अर्थ काढले जात आहेत. एकीकडे कार्यकर्त्यांना विचारलं जातंय की तुमची इच्छा आहे का हे जर एकत्र आले काका पुतणे आणि पुन्हा पहिल्यासारखा त्यांचा पक्ष एकत्रित चालू लागला, सत्तेत स्थापन झाला, सत्तेत सहभागी झाला तर आवडेल का? अनेकांनी होकारार्थी उत्तर दिलेलं आहे आणि या भेटीमागेही तसेच काही अर्थ आहेत का असं म्हटलं जातंय. तुमचं पहिलं काय निरीक्षण?
नाही, एक निश्चित आहे की संवाद जो मध्यंतरीच्या काळात जी कटुता निर्माण झाली होती तो ती दूर करून एक संवाद सुरू झाला या निमित्ताने झाला तर मला वाटतं निश्चितपणे पुढच्या काळामध्ये काही पावलं त्या ज्याच्या आपण अंदाज व्यक्त करतो, विलिनीकरण असेल किंवा एकत्रित राजकारण करणं असेल त्या दृष्टीने पडू शकतील. परंतु मुळात त्याच्यासाठी संवाद सुरू होणं आवश्यक होतं आणि तो आता या निमित्ताने मला वाटतं सुरू झालेला आहे.
हम्म
दुसरं असं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये आणि विधानसभा निवडणुकीमध्ये पवार कुटुंबातलेच लोक एकमेकाविरुद्ध निवडणुकीत उभे होते आणि त्यामुळे स्वाभाविकच जी कटुता आली होती त्या काळातले त्यांची वक्तव्य, कुटुंबातून आपल्याला बाजूला केलं या संदर्भातले अजित पवारांनी वारंवार व्यक्त केलेली खंत, या सगळ्या गोष्टी बघितल्या तर ती फार म्हणजे ते पवार कुटुंबातले जे वर्षानुवर्ष ते आदर्श कुटुंब म्हणून त्यांच्याकडे बघितलं जायचं त्या त्यात निश्चितपणे काय तणाव होता, दरी निर्माण झाली होती. ती दरी या निमित्ताने मला वाटतं की भरण्याचा प्रयत्न सुरू आहे. कारण विधानसभा निवडणुकीनंतर राजकीय चित्र पण बदललेलं आहे. अजित पवार यांचं नेतृत्व आता या नवीन राष्ट्रवादीचं प्रस्थापित झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जर आपण एकत्र आलो तर पुढच्या काळामध्ये राजकारण करणं सोपं जाईल. यापूर्वी जी व्यवस्था होती दिल्लीमध्ये ताई आणि विधान महाराष्ट्रात दादा, हे सूत्र ठेवून किंवा हेच अधिकार क्षेत्र ठेवून त्याचं डिमार्केशन करून पुढच्या काळामध्ये राजकारण होऊ शकतं असं वारंवार सांगितलं जात होतं. छगन भुजबळ असतील, प्रफुल्ल पटेल असतील, हे वर्षानुवर्षाचे शरद पवारांचे सहकारी आहेत आणि एकदम केवळ भाजपाबरोबर जावं की न जावं असते यावरून पडलेली जे वेगळे वेगळे जे रस्ते झाले होते ते जर पुन्हा एकत्र येत आले येणार असतील तर त्या दृष्टीने प्रयत्न करण्याचा मला वाटतं की एक पुढाकार या निमित्ताने त्यांनी घेतलेला आहे. स्वतः शरद पवार आयडिओलॉजिकली या विषयावर किती सहमत असतील हे आहे आत्ताच सांगता येणार नाही, परंतु एक निश्चित आहे की मध्या मधल्या काळामध्ये जो प्रयत्न होता की शरद पवारांनी बाजूला राहावं आणि पक्षाचा निर्णय पक्षाला घेऊ द्यावा, त्या दृष्टीने सुद्धा पुढच्या काळामध्ये प्रयत्न झाले तर आश्चर्य वाटायला नको आणि त्याची सुरुवात करण्याचा प्रयत्न निश्चित होतोय.
हम्म
अर्थात फार त्याचे राजकीय अर्थ लगेच काढणे किंवा लगेच काहीतरी राजकीय बदल होतील असं समजणं थोडंसं घाईचं ठरेल, परंतु संवाद सुरू झाला हे त्या दृष्टीने टाकलेलं एक पाऊल आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही.
अगदी.
प्रज्ञा,
अभय सर, या सगळ्या चर्चा होण्यामागचं सगळ्यात प्रमुख कारण की गेल्या वेळेला ज्या वेळेला शरद पवारांनी बाहेरून पाठिंबा हा शब्द भाजपसाठी वापरला होता आणि तिथूनच अनेक वेगवेगळे अर्थ काढले गेले होते आणि त्यातच आत्ता सध्या घडलेल्या सगळ्या राजकीय पार्श्वभूमीवरती हाच विषय पुन्हा पुन्हा चर्चेला येतोय की स्वतः शरद पवार जर सामील झाले किंवा अगदी बाहेरून जरी त्यांनी पाठिंबा देण्याचं दर्शवलं तरी सुद्धा फडणवीस सरकार चालणं हे अतिशय सहज सोपं होणार आहे, हा सुद्धा त्यामागचा एक दडलेला अर्थ असू शकतो. आणि त्याबरोबरीनं जी संख्या आपण बघतोय राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदारांची ती मोठी आणि इकडे अजित पवारांच्या आमदारांची संख्या, हे गणित पाहता त्याचा येत्या काळातला फायदा हा खूप मोठा असणार आहे. त्यामुळेच भाजपनं अशा पद्धतीनं हे पुन्हा एकत्र यावेत यासाठी प्रयत्न केलेत का, अशी ही एक चर्चा जी आहे ती होती आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही नाही निश्चितपणे आज म्हणजे केंद्रातील भाजपा सरकारकडे आता निसटतं बहुमत आहे. स्वतःच भाजपाचं नसलं तरी लोकशाही आघाडीचं बहुमत आहे, पण ते बहुमत पूर्णतः चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे एक पर्यायी व्यवस्था म्हणून आणखी आपल्या पाठीशी संख्याबळ असावं या दृष्टीने भाजपाचे प्रयत्न सुरूच आहेत. आणि केंद्रात आपण बघतोय की विविध राजकीय पक्षांबरोबर त्यांचा संवाद सुरू आहे. त्याच्यातून लगेच काही ते राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता नसली तरी भाजपाचं एकूण कार्यपद्धती बघितली तर त्यांच्याकडे प्लॅन बी, प्लॅन सी सगळे ते तयार करतात. आता या दृष्टीने विचार केला तर महाराष्ट्रात भले भाजपाला संख्याबळाची गरज नसली तरी केंद्रात शिंदे यांचे खासदार आज त्यांच्या बरोबर आहेत. त्याबरोबरीच जर शरद पवारांचे आठ आणि अजित पवारांकडे एक जे असे नऊ खासदार आहेत, हा गट जर आपल्या पाठीमागे उभा राहिला तर भविष्यात निश्चितपणे त्यांच्या दृष्टीने तो सुकर होणार आहे पुढच्या काळामध्ये बहुमताचा मार्ग. दुसरे असं आहे की राज्यसभेमध्येही येणाऱ्या काळामध्ये भाजपाला संख्याबळ आपलं वाढवत द्यायचं आहे आणि त्या दृष्टीनेही हे सगळं एकत्र असणं महाराष्ट्रामध्ये मला वाटतं की त्यांना फायद्याचं वाटतंय. त्याच्यामुळे भाजपाही निश्चितपणे पुढाकार घेऊ शकते. या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाच्या संपूर्ण प्रचारात आपण बघितलं असेल तर शरद पवार यांना टार्गेट केले न करण्याची एक रणनीती यावेळेस दिसली. कारण लोकसभेच्या वेळेस ते भटकती आत्मा वगैरे जे सगळे आरोप केले त्याचा मोठा फटका भाजपाला बसलेला होता. त्यामुळे भविष्याचा विचार करून यावेळेस रणनीती म्हणून तर स्वीकारलं, पण भविष्याचे एक संभाव्य सहकारी या दृष्टीनेही मला वाटतं की ते शरद पवारांना टार्गेट करण्याचं संपूर्ण निवडणूक प्रचारात भाजपाने टाळलेलं होतं. आणि अजित पवार यांच्या निमित्ताने जर हा संपूर्ण गट एकत्र येत असेल आणि तो त्याचा जर केंद्रात पाठिंबा मिळत असेल तर भाजपाला मला वाटतं की निश्चितपणे त्याचा फायदा होईल. आणि त्यासाठी ते केंद्रातही कदाचित मग आणखी एखादं मंत्रीपद, एक दोन मंत्रीपदही राष्ट्रवादी काँग्रेसला मिळू शकतील. त्या दृष्टीने मला वाटतं की आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. आता त्याला मूर्त स्वरूप येणार का? आणि मुख्य म्हणजे शरद पवार यांची भूमिका पुढच्या काळामध्ये मवाळ राहणार, ते बाजूला राहून पक्ष एकत्र होण्यासाठी परवानगी देणार की स्वतःच स्वतंत्र अस्तित्व ठेवून याच मार्गाने मी जाणार अशी भूमिका घेणार, यावर पूर्णतः हा शरद पवारांच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष असणार आहे.
अभय सर, सगळ्यात महत्त्वाचं यावेळेला आपण बघितलं होतं की अजित पवारांनी उत्तर देत असताना मागच्या वेळेला मी थोड्याच काळासाठी उपमुख्यमंत्री झालो, यावेळेला मात्र मी पाच वर्ष पूर्ण करणार असंही अजित पवारांनी सुतोवाच केलेलं होतं. आणि गेल्या वेळेला मी का उपमुख्यमंत्री झालो याचंही कारण त्यांनी सांगितलं होतं की आमचं ठरलं होतं. मात्र आता यावरती पुन्हा एकदा हीच गोष्ट अधोरेखित करण्याचा प्रयत्न होतोय का असा विचारलं जात आहे. आणि मुळात जर खरंच शरद पवारांनी बाहेरून पाठिंबा दिला तर त्याचे वेगवेगळे पडसाद उमटतील. दुसरीकडे आपण बघतोय की विरोधकच ठेवायचा नाहीये अशी एक प्रकारे भूमिका आहे भाजपची असं काँग्रेसही म्हणतंय. यावरती आता शरद पवारांची भूमिका खूप महत्त्वाची असणार आहे, कारण इंडिया आघाडी त्यांनी मोठ्या कष्टाने सगळ्यांना एकत्रित करून त्यांनी बांधून ठेवलेली आहे.
नाही, एक निश्चित आहे की आता शरद पवार इंडिया आघाडीमधले ते अतिशय महत्वाचे नेते आहेत, पण इंडिया आघाडीमध्ये सध्याच्या घडामोडी दिसत आहेत आपल्याला की राहुल गांधी यांच्या नेतृत्वाबद्दल प्रश्न निर्माण केले जात आहेत, ममता बॅनर्जी यांच्याकडे नेतृत्व देण्याची चर्चा सुरू झाली आहे.
हम्म हम्म
म्हणजे इंडिया आघाडीमध्ये एकीकडे विघटनाची प्रक्रिया सुरू झाली की काय अशी शंका येण्यासारखी परिस्थिती आता आहे. दुसरं असं की महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या दृष्टीने आपण बघितलं तर आता भाजपाकडे पुरेसं संख्याबळ जरी असलं तरी त्यांची जी रणनीती असते की पुन्हा उभं राहण्याची क्षमता असणारे हे पक्ष आहेत आणि त्या पक्षाकडे त्यांचा स्वतःचा जनाधार आहे. जरी यावेळेस तो कमी झालेला असला तरी ते बाउन्स बॅक करण्याची क्षमता असणारे पक्ष आहेत. हे जर एनडीए मध्ये आले तर निश्चितपणे मग एकत्र म्हणजे फक्त काँग्रेस वेगळी राहील, आयडिओलॉजिकली ते काही कुठे जाणार नाही, तेच विरोधक म्हणून राहतील. आणि काँग्रेसची क्षमता आज महाराष्ट्रामध्ये एवढी नाहीये की ती पूर्ण जागा किंवा ते पूर्ण ऑपोजिशनची स्पेस जी आहे ती व्यापू शकते. त्यामुळे आज आपण राष्ट्रवादीची सुरुवात म्हणतोय, भविष्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या दृष्टीने सुद्धा असेच काही प्रयत्न सुरू झाले तर त्यातही आश्चर्य वाटायला नको. म्हणजे एकीकडे दबावाचं राजकारण करायचं आणि दुसरीकडे आपल्याबरोबर असलेल्या मित्रांना पर्यायही तयार करून त्यांच्यावर दबाव ठेवायचा, असं निश्चितपणे दुहेरी रणनीती भाजपाने नेहमीच केलेली आहे आणि यावेळेस ती दिसते असं तरी आता प्राथमिक म्हणावं लागेल सध्या.
हम्म अगदी मोठी टीम तयार करण्याचे जे प्रयत्न पाहायला मिळतात त्यात खरं तर असा प्रश्न पडतो की जर मग बहुमताचा आकडा आहे तर मग हे प्रयत्न कशासाठी? तर या अनुषंगानं अनेक त्यामागचे कंगोरे आहेत, त्याबद्दल थोडंसं भाष्य कराल. आणि मुळात फडणवीस सरकार स्थापन झाल्यानंतर अनेक मोठ्या प्रमाणात आंदोलनं व्हायला सुरुवात होते अशी ही एक प्रकारे ओरड आहे. राजकीय नेते सुद्धा यावरती भाष्य करतात आणि हे मान्य करतात, त्यावरतीही बोला.
नाही, बहुमताचं विचारलं तर मागच्या वेळेस एकनाथ शिंदे सरकार यांच्या सोबत आल्यानंतर राज्यात महायुतीचं सरकार आलं होतं त्या आणि त्या सरकारकडे पुरेसं बहुमत होतं, तरी पण अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सत्तेत सहभागी करून घेतलं.
हम्म
कारण जे महाविकास आघाडीचं जे पोटेंट कॉम्बिनेशन महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं होतं त्याला छेद देणं कुठेतरी आवश्यक होतं आणि त्या दृष्टीने मला वाटतं भाजपाने सगळं दीर्घकालीन राजकारणाचा विचार करून या गोष्टी केल्या होत्या. त्याचबरोबर एक निश्चित आहे की आता भविष्यात आता कोण पक्ष उभा राहू शकतो? काँग्रेसमध्ये आज असं नेतृत्व नाही, पॅन महाराष्ट्र नेतृत्व, की जे पूर्ण तांद्यापासून बांध्यापर्यंत पक्षाची बांधणी करू शकेल. मुळात कसं आहे की काँग्रेस निवडणुका काही पहिल्यांदा हारलेली नाहीये, पण काँग्रेस आता आत्मविश्वासही हारल्यासारखी दिसते आणि अशा परिस्थितीमध्ये पक्षाला उभं करण्याचं सामर्थ्य काँग्रेसमधल्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्याकडे दिसत नाही.
हम्म.
शरद पवार हेच महा महाविकास आघाडीचं आज बलस्थान आहे आणि ते जर या निमित्ताने आपल्या सोबत येणार असतील तर त्या दृष्टीने मला वाटतं की निश्चितपणे त्यांचे प्रयत्न असतील. पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या राजकारणात त्याचा म्हणजे विरोधी पक्षाची जागा पूर्णतः व्यापणे, परत विरोधी पक्ष उभा राहणार नाही त्या दृष्टीने मोर्चे बांधणी करणे, हे सगळे प्रयत्न राहतील, जे की मध्य प्रदेशमध्ये किंवा राजस्थानमध्ये त्यांनी त्याच दृष्टीने अनेक नेते गरज नसतानाही आपल्या पक्षात आणले आणि त्यांना ताकद दिली, त्यांना सत्तास्थानं दिली आणि विरोधी पक्ष ते परत उभा राहू शकणार नाही याची काळजी घेतली.
हम्म.
ती तोच प्रयत्न मला वाटतं की पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातही त्यांचा असू शकेल आणि त्या दृष्टीने सुरुवात झालेली आहे.
नक्कीच अभय सर, धन्यवाद या सविस्तर विश्लेषणासाठी.
धन्यवाद.
तर ही भेट खूप महत्त्वाची होती आणि अनेक राजकीय कंगोरे दाखवणारी होती. आता यावरती खऱ्या अर्थानं जेव्हा प्रतिक्रिया समोर येतील, स्वतः शरद पवार या संदर्भात काही प्रतिक्रिया देतात का, त्यानंतर अनेक गोष्टी स्पष्ट होऊ शकतील.